हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर काच काच जशी स्मूथ पॉलिश केल्यासारखी आणि त्याच्यावर जर लाईट पडली तर ती किती छान चमकदार दिसते, तशीच जर आपली स्किन झाली तर आपली स्किन पण छान चमकदार आणि स्मूथ दिसावी असं प्रत्येकाला वाटत असतं. प्रत्येकाला असं वाटत असतं की आपली स्किन छान ग्लो करावी. आज मी जी रेमेडी तुमच्यासमोर घेऊन आले ती रेमेडी जर तुम्ही सात दिवस कंटिन्यू केली तर नक्कीच तुम्हाला हा इफेक्ट बघायला मिळेल. कुठलीही रेमेडी करताना थोडा वेळ लागतो. तुम्ही जर विश्वास ठेवून ही रेमेडी केली तर नक्कीच तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतील. तुम्ही जेव्हा पहिल्यांदा ही रेमेडी कराल त्याच वेळेला तुम्हाला ह्याचे रिझल्ट थोडेफार बघायला मिळतील. तुमच्या स्किनवर जो ब- बदल होतो तो तुम्हाला जाणवेल. कोणतीही रेमेडी किंवा कोणतीही क्रीम काहीही तुम्ही वापरलं, बरेच जण म्हणतात की ही क्रीम लावली की गोरं होतंय किंवा ही रेमेडी केली की गोरं, असं काहीच नसतं. आपला प्रत्येक स्किन टोन हा खूप छान, खूप सुंदर आहे. फक्त काय असतं की काही काही कारणांमुळं ते टॅन झालेलं असतं. आपल्या स्किनचा, आपल्या त्वचेचा जर पोत सुधारला तर नक्कीच ती स्किन खूप छान दिसायला लागते. तेच आपण या रेमेडीमध्ये करणार आहे. या रेमेडीमध्ये तुम्ही खूप छान गोरं दिसणार किंवा हे असं काहीच नाही, फक्त तुमचा जो टोन आहे त्याच्यापेक्षा एक टोन जास्त तुम्ही छान दिसाल. तुमची जे स्किनचा टेक्स्चर आहे तो टेक्स्चर तुम्हाला सुधारायला मदत होईल आणि तुमची स्किन खूप छान दिसेल. तर ही रेमेडी नक्की करून बघा. आणि ह्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते सगळं प्रत्येकाच्या किचनमध्ये हे उपलब्ध असतंच, त्यामुळं त्यासाठी वेगळं काहीतरी बाहेरून आणण्याची गरज नाही. तुमच्या किचनमध्ये जे उपलब्ध आहे त्याच साहित्यामधून आपण आजची ही रेमेडी करणार आहे. आणि हे सगळं सामान आपण खातो देखील, त्यामुळं याचे साईड इफेक्ट अजिबात नाही आहेत. ही रेमेडी मुलं, आई, मावशी, आजी, काकू, काकी, काका कुणीही करू शकतं. प्रत्येकाला ही रेमेडी सूट होईल. फक्त तुम्हाला कुठल्या गोष्टीची जर ॲलर्जी असेल, एखाद्या घटकाची यातल्या ॲलर्जी असेल तर तो घटक तुम्ही यामध्ये स्किप करा आणि बाकीचे सगळे घटक एकत्र करून तुम्ही ही छान रेमेडी करू शकता आणि याचे रिझल्ट्स तुमच्या चेहऱ्यावर तुम्ही बघू शकता. मला खात्री आहे तुम्ही सात दिवस जर कंटिन्यू ही रेमेडी केली नक्कीच तुम्ही मला आठव्या दिवशी कमेंट करून सांगाल की खरंच या रेमेडीचा रिझल्ट खूप छान आला आम्हाला आणि आमची स्किन खूप छान झाली. नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगाल याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण या रेमेडीला सुरुवात करू. हे जे आपण पदार्थ वापरतोय हे इंडिव्हिज्युअली म्हणजे एक एक पदार्थ इतका छान आणि इफेक्टिव्ह आहे. तुम्ही जर एक एक पदार्थ जरी हा लावला, म्हणजे जसं की बेसन, बेसन फक्त लावला तर तुमचं खूप छान तुमची स्किन, तुमचा चेहरा छान क्लीन्ज होईल, म्हणजे एकदम छान क्लिन्झिंग केल्यासारखं होईल.
त्याच्यासारखं दुसरं क्लिन्झर नाही, एवढं छान ते तुमचा चेहरा स्वच्छ करायला मदत करते. त्यानंतर आपण घेतलंय दही. दह्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचा जो ग्लो आहे, जो ग्लास इफेक्ट आहे तो तुम्हाला छान असा जाण. दह्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे तुमचा चेहरा खूप छान हायड्रेटेड राहायला मदत होते आणि त्याचा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर छान दिसेल. त्यानंतर हळद. हळद तर आपल्याला माहितीच आहे की किती गुणकारी आहे. आपण लहानपणापासून बघत आलोय की हळदीचे किती सारे उपयोग आहेत. तर हळदीचा सुद्धा तेवढाच वाटा या आपल्या रेमेडीमध्ये असणार आहे. त्यानंतर आलं मध. मध सुद्धा आपली स्किन हायड्रेटेड ठेवायला मदत करतं. त्यामुळे हे सगळे चारही घटक त्यांच्या त्यांच्या जागी खूप छान, खूप इफेक्टिव्ह आहेत. हे एक एक जरी लावले तरी तुमच्या स्किनवर फायदा होईलच, पण जर हे सगळे एकत्र करून लावले तर याचा फायदा किती होईल याचा विचार करा.
आता हे सगळे चारही पदार्थ आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण एक चमचा बेसन वापरलेले आहे, त्यानंतर एक चमचा दही वापरलेला आहे. दही घट्ट असेल तर एक चमचा घ्या, थोडंसं पातळ असेल तर एक चमच्यापेक्षा कमी घ्या. पाव चमचा आंबे हळद मी इथं वापरलेली आहे. आंबे हळद ही भरपूर गुण गुणकारी असते, त्यामुळं आंबे हळद वापरलेली आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही किचनमध्ये जी आपण हळद वापरतो ती एक चिमूटभर वापरा, नाहीतर पिवळा रंग येईल. त्यानंतर एक चमचा मी मध वापरलेला आहे. सगळं हे सगळं मिक्स करून हा आपला पॅक तयार झालेला आहे. त्यानंतर तुम्ही जर मेकअप केलेला असेल तर मेकअप रिमूव्हरनी मेकअप रिमूव्ह करून घ्या, नसेल तर वाईपनी पुसून चेहरा छान फेस वॉशनी व्यवस्थित धुवून घ्यायचा. पहिला हा पॅक सगळा एकदम छान असा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर एक पातळ लेअर आपल्याला पहिला लावून घ्यायची आहे. आणि आपण जेव्हा पॅक लावतो त्यावेळेला ती पातळ लेअर लावत लावतच आपल्याला त्याचा मसाज करून घ्यायचा आहे. पॅक लावता लावता आपल्याला छान मसाज करून घ्यायचा आहे. जिथे जिथं आपल्याला काळपटपणा आहे असं वाटतंय तिथं तिथं फोकस करून आपल्याला छान मसाज करून घ्यायचा आहे. जसं की नाकाच्या साईडला, ओठांच्या साईडला, त्याचबरोबर गळ्याला, मानेला आपल्याला हा पॅक छान असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि छान मसाज करायचा आहे. एक दोन मिनटं चेहऱ्याच्या प्रत्येक भागावर व्यवस्थित मसाज करायचा. जिथं जिथं काळपटपणा वाटतो तिथं फोकस करून छान मसाज करायचा. गळ्याला, मानेला पण विसरायचं नाही, तिथं पण छान मसाज करायचा. आणि त्यानंतर या पॅकची जाड लेअर लावून घ्यायची. पॅक लावताना डोळ्याच्या भोवती लावू नका, कारण डोळ्याच्या भोवती जर लावलं आणि पॅक वाळल्यानंतर ती तिथं सुरकुत्या येण्याची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो पॅक डोळ्याच्या तिथं लावू नका.
तुम्ही पॅक धुवायच्या वेळेला थोडं डोळ्याच्या इथं लावून मसाज करू शकता, याचा साईड इफेक्ट काही नाही, फक्त वाळवलं तर त्याच्या सुरकुत्या पडतील. थोडं अर्धवट वाळलं की आपल्याला हा पॅक काढून घ्यायचा आहे. इथं मी पॅक काढायसाठी ओला नॅपकिन करून घेतलेला आहे. ओल्या नॅपकिननं मी हे व्यवस्थित काढून घेते. तुम्ही चेहरा धुवूही शकता. शक्यतो हा पॅक लावताना आंघोळीच्या आधी लावा, म्हणजे जेणेकरून त्याचे काही छोटे छोटे पार्टिकल्स असतील ते राहणार नाहीत आणि व्यवस्थित क्लीन पण करता येईल. नॅपकिननं पण क्लीन होतं व्यवस्थित. इथं बघू शकता की ते छान ग्लो आला आहे. आता याच्या पुढची स्टेप म्हणजे आपल्याला म्हणजे गुलाब पाणी आपल्याला स्प्रे करून घ्यायचं आहे. मसाजमुळे त्या पॅकमुळे आपल्या चेहऱ्यावर जी छिद्र असतात ती ओपन झालेली असतात आणि ती आपल्याला बंद करून करण्यासाठी आपण गुलाब पाण्याचा वापर करतोय. तुम्ही टोनर वापरत असाल तर तुम्ही टोनरचा सुद्धा इथं वापर करू शकता, जेणेकरून जी छिद्र ओपन झालेली असतील ती सगळी मिटली जातील. आता यानंतर सगळ्यात शेवटची स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन. कुठलीही रेमेडी असू दे किंवा आंघोळीनंतर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावाय लावायला विसरायचं नाही, कारण त्यामुळं आपली स्किन, आपली त्वचा ही प्रोटेक्ट राहायला मदत होते. त्यामुळं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन नक्की वापरा. जर दिवसा करत असाल तर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन वापरा आणि जर रात्रीच्या वेळी तुम्ही जर हे करत असाल तर फक्त मॉइश्चरायझर लावलं तरीही चालतं.
तर सात दिवस तुम्ही जर दररोज केलं तर नक्कीच तुमच्या स्किनचा, तुमच्या त्वचेचा पोत सुधारायला मदत होईल आणि त्याचा इफेक्ट तुम्हाला लगेचच दिसेल. तुमची आधीची स्किन आणि सात दिवसानंतरची, म्हणजे ही रेमेडी केल्यानंतरच्या सात दिवसाची स्किन तुम्हाला लगेचच त्यात रिझल्ट दिसतील. तर नक्की हे सात दिवस तुम्ही कंटिन्यू करून बघा. यामध्ये तुम्हाला साईड इफेक्ट्स तर काहीच होणार नाहीयेत, कारण आपण यामध्ये कुठले केमिकल नाहीयेत किंवा कुठले स्ट्रॉंग पदार्थ नाहीयेत. ही रेमेडी नक्की करा आणि याचे रिझल्ट मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमची व्हॅल्युएबल कमेंट करायला विसरू नका, कारण तुमची एक कमेंट मला खूप मोटिवेट करत असते. तुमची कमेंट आली की मला खूप छान वाटतं आणि अजून एनर्जी येते की आपण छान काहीतरी व्हिडिओ बनवावेत. त्यामुळं कमेंट नक्की करा. तर आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.